पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. ग्रामीण भाग तेवढा डेव्हलप नव्हता, म्हणून त्यासाठी विशेष योजना सुरू झाल्या आणि त्या योजना अयशस्वी होत राहिल्या. मग त्याचं कारण शोधण्याला सुरुवात झाली आणि बळवंतराव मेहता यांच्या नावाने एकोणीसशे सत्तावन्न रोजी एक कमिटी स्थापन झाली. त्या कमिटीने एक अहवाल दिला आणि त्या अहवालात सांगितलंय पंचायत राज. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी पंचायत राजला सुरुवात झाली आणि पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा समावेश झाला. नमस्कार, मी स्वप्नील खराबे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो legal kida या माझ्या चॅनलवर. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो होता तो ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे सेक्शन आहेत ते म्हणजे कलम चौदा आणि सोळा. चला तर आज आपण चर्चा करूयात कलम चौदा आणि सोळा बद्दल. चौदा काय सांगतंय? चौदा सांगतंय कोण पात्र उमेदवार आहेत आणि सोळा सांगतं डिस्क्वालिफिकेशन कसं करायचं. तर चौदा बद्दल बोलत असताना पात्र उमेदवार कोण, पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. नंबर एक, तुमची वय मर्यादा एकवीस वर्षापेक्षा जास्त वय असलं पाहिजे. नंबर दोन, तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा कमी अपत्य असणं गरजेचं आहे. नंबर तीन, तुम्ही सर्व कर भरलेले पाहिजेत. नंबर चार, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट. हे काय, तर तुम्ही किंवा तुमच्या नातेवाईकाने कुठल्याही प्रकारचा फायदा त्यातनं घेतला नाही पाहिजे. नंबर पाच, सगळ्यात महत्त्वाचा, तुमच्यावर कुठल्याही गंभीर स्वरूपाचा गुन्हा सिद्ध झालेला नाही पाहिजे. हे जर तुमच्याबद्दल घडलेलं नसेल तर तुम्ही पात्र उमेदवार आहात, हे सांगतंय कलम चौदा. कलम सोळा काय सांगतं? कलम चौदा मधील सर्व अटींची पूर्तता जर झालेली नसेल तर तुम्ही अपात्र ठराल, पहिला मुद्दा. नंबर दोन, जर सदस्याने ग्रामपंचायतीच्या हिताच्या विरुद्ध कुठला निर्णय घेतला असेल तर तो अपात्र ठरू शकतो. जात पडताळणी जर व्यवस्थित नसेल तर तो अपात्र होऊ शकतो किंवा भ्रष्टाचाराचा किंवा गैरव्यवहाराचा एखादा गुन्हा सिद्ध झाला असेल तर तो अपात्र होऊ शकतो. ह्या झाल्या कलम चौदा आणि सोळा अंतर्गतच्या गोष्टी. परंतु याचे अर्ज करायचे कुठे? सिंपल गोष्ट आहे. सन्माननीय कलेक्टर आणि निवडणूक आयोग यांनाच डिस्क्वालिफिकेशनचे अधिकार आहेत. मग त्यासाठी तुम्हाला तिथे त्यांच्यासमोर एक पिटिशन दाखल करावं लागेल. तुमचा जो मुद्दा आहे तो मुद्दा त्यांना प्रूव्ह करून द्यावा लागेल. तो प्रूव्ह करून दिल्यानंतर ते डिस्क्वालिफिकेशनचा अर्ज मंजूर करायचा किंवा नामंजूर करायचा हे ठरवतील. बरं, जर तुमचा अर्ज मंजूर झाला आणि डिस्क्वालिफिकेशन झालं, पण ज्याचं डिस्क्वालिफिकेशन झालंय त्याला जर अपील करायची असेल किंवा तुमचा अर्ज नामंजूर झाला आणि तुम्हाला जर अपील करायची असेल तर अपील करण्याची कुठेही तरतूद या कायद्यामध्ये नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये आर्टिकल दोनशे सव्वीस अंतर्गत जो तुम्हाला अधिकार आहे तुम्ही हायकोर्टामध्ये रीट दाखल करू शकता आणि या अर्जाच्या विरोधात तुम्ही सन्माननीय हायकोर्टामध्ये जाऊ शकता. सन्माननीय हायकोर्टामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी प्रूव्ह कराव्या लागतील, त्यांच्यासमोर त्या मांडाव्या लागतील आणि मग तुम्ही तुमचा निर्णय हवा तो घेऊ शकता. ह्या झाल्या तुम्हाला या कायद्याबद्दल एक ओळख करून देणाऱ्या गोष्टी. परंतु या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीनही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक केस वेगळी असते, प्रत्येक घटना वेगळी असते, त्यामुळे कुठलाही निर्णय घेण्याआधी वकिलाचा सल्ला घ्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला असं सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर माझं पेज फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तयार करत राहील. आणखीन कुठल्या विषयावर जर तुम्हाला एखादा व्हिडिओ अपेक्षित असेल तर तेही मला कळवा, कमेंट करा, मी नक्कीच त्या विषयावर एक नवीन व्हिडिओ तयार करेल. कारण प्रत्येक व्हिडिओ तयार करताना त्या विषयाचा अभ्यास करून तुम्हाला त्याची माहिती पोहोचवायची असते. तर सहकार्याची अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.